नमस्कार, मराठी गोडवामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. किचनमध्ये नेहमीच लागणारी वस्तू म्हणजे जिरा पावडर. जिरा पावडर आपल्याला खूप साऱ्या रेसिपीजमध्ये लागते, जसे की दहीवडा, चाट, मठ्ठा, कोणताही रायता असो की कोणतीही चटणी, ताकासोबतही जिरा पावडर खूप मस्त लागते. अशी जिरा पावडर आपण मार्केटमधून आणतो, पण ती थोडी महागही पडते व तिची क्वालिटी एवढी चांगली नसते. तर आज आपण घरच्या घरी मस्त अशी जिरा पावडर कशी बनवायची हे बघणार आहोत. जिरा पावडर बनवण्यासाठी एक वाटी जिरा घेतले आहे. वजनाने हे शंभर ग्रॅम आहे. तुम्ही इथे कोणत्याही क्वांटिटीमध्ये जिरा घेऊ शकता. जिऱ्यांना चांगलं निवडून घेतलं आहे. यामध्ये जे काही दगड किंवा काड्या होत्या त्या काढून घेतल्या आहे व एका दिवसाचं ऊन देऊन घेतलं आहे. आता गॅसवर एक कढई ठेवली आहे, त्यामध्ये जिरा टाकले आहे. गॅसची फ्लेम मध्यम आहे. आता याला भाजून घेऊया. जिऱ्यांना भाजताना गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची आहे व सारखं मिक्स करायचं आहे, म्हणजे सर्व साईडने जिरे चांगले भाजले जातील. भाजल्यामुळे जिरा पावडर आपली एक ते दीड वर्ष चांगली राहते. जिऱ्यांना एका दिवसाचं ऊन दिलं आहे, त्यामुळे जिरे खूप लवकर भाजले गेले आहे. जिरे भाजल्यानंतर मस्त सुगंध येतो. तर अशा प्रकारे यांना चांगलं भाजून घेतलं आहे. एका प्लेटमध्ये काढून थंड करून घेऊया. जिऱ्यांना चांगलं थंड करून घेतलं आहे. जिरे चांगले थंड झाले की त्यानंतरच याची पावडर बनवायची आहे. तर आता मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धी वाटी जिरे टाकले आहे. झाकण लावून याला मिक्सरमधून फिरवून घेतलं आहे. अशा प्रकारे पावडर बनली आहे. याला चाळणीने चाळून घेऊया, म्हणजे जे काही जाड जाड असेल ते वरतीच राहील व एकदम बारीक पावडर आपल्याला भेटेल. चाळणीवर जे जाडसर उरलं आहे ते मिक्सरच्या भांड्यामध्ये मी टाकत आहे. तर तुम्ही ते बघू शकता किती बारीक पावडर आपल्याला भेटली आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकूया उरलेले जिरे. मिक्सरचं झाकण लावून एकदा फिरवून घेऊया. इथे अशा प्रकारे ही पावडर तयार आहे. हिलाही चाळून घेऊया. जिऱ्यांना मिक्सरमधून फिरवून घेतलं की हिला चाळून घ्यायचंच आहे, म्हणजे आपल्याला एकदम बारीक पावडर मिळते. तर अशा प्रकारे हिला चाळून घेतलं आहे. आता वरती हे जाडसर आहे, याला पुन्हा एकदा मिक्सरमधून फिरवून घेऊया. आता फिरवून घेतलं आहे, याला चाळून घेऊया. चाळल्यानंतर जे काही जाडसर उरेल चाळणीवर ते आता आपण साईडला ठेवणार आहोत. त्याचा वापर आपण कोणत्याही भाजीमध्ये करू शकतो किंवा भज्यामध्ये टाकू शकतो, ते वाया नाही जाणार. तर अशा प्रकारे इथे जिरा पावडर आपली बनवून तयार आहे. तुम्ही बघू शकता किती मस्त बनली आहे, हिचा कलर किती मस्त आला आहे. तर तयार आहे जिरा पावडर.
अशा प्रकारे जिरा पावडर तुम्ही एकदाच बनवून ठेवू शकता व वर्षभर हिचा वापर करू शकता. जिरा पावडर खूप मस्त बनली आहे, हिचा सुगंध खूप मस्त येत आहे. तुम्हीही नक्की ट्राय करा. बाजारातून महाग आणण्यापेक्षा घरीच नक्की ट्राय करा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि प्लीज मराठी गोडवा चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.